सध्या विशाळगडावर अतिक्रमणाचा वाद चालू आहे, पण महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांची जमीन कोणाच्या नावावर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्या शिवरायांच्या स्वराज्यात साडेतीनशे पेक्षा जास्त किल्ले आहेत. त्यात दुर्ग किल्ले, डोंगरी किल्ले अशांचा जास्त समावेश आहे. सध्या हे सर्व किल्ले पुरातत्व विभागाच्या देखरेखीत आहेत. त्यात शिवनेरी, राजधानी रायगड अशा मोठमोठ्या बेचाळीस किल्ले हे भारत सरकारच्या पुरातत्व खात्याच्या अंडर आहेत, तर मध्यम बांधणीचे चाळीस किल्ले आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पुरातत्व खात्याच्या देखरेखीत आहेत व उरलेले किल्ले जे की जवळपास नामशेष झालेत ते किल्ले महसूल विभागाकडे आहेत. तर काही किल्ले कोणाच्या नावावर आहेत, त्याची कोण देखरेख करतं याची माहितीच नाहीये. शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर पंत अमात्यांनी शिवरायांना एक अर्ज केलता. त्यात ते म्हटले होते की किल्ले खूप झालेत आणि त्याच्या मागे पैसे पण खूप खर्च होत आहेत. तर त्याचे उत्तर देताना शिवराय म्हटले होते की जसा कुणबी शेतात माळा घालून ते राखतो तसे हे किल्ले आपल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी आहेत. तारवास खिळे मारून बळकट करतात तशी राज्यास किल्ल्यांची बळकटी आहे. किल्ल्यांच्या योगाने औरंगशहासारख्याची उमर गुजरून जाईल, पण तो आम्हाला जिंकू शकणार नाही. त्याची स्वारी आमच्यावर झाली तर त्याला जुने नवे असे तीनशे साठ किल्ले आहेत. एक एक किल्ला तरी जो एक एक वर्ष लढला तरी त्यास तीनशे साठ वर्ष लागतील. आणि म्हणून शिवरायांना किल्ले इतके प्रिय होते. त्यांनी त्यांच्या हयातीत एकशे अकरा नवीन किल्ले बांधले, तर एकोणपन्नास किल्ल्यांची डागडुजी करून त्यांना अभेद्य बनवले होते.